सुरुवातीला एक मागे गोल असा फळांची टोपली, प्लॅस्टिकची फ्रूट्स ठेवतो ती टोपली घेतली आणि त्या साईजचा सर्कल गोल कापून त्याला चिटकवला. पुठ्ठा असतो आपला जो बॉक्सचा पुठ्ठा, त्या टोपलीच्या आकाराचा वर्तुळ कापायचा आणि त्या टोपलीवर चिटकवायचा. त्यानंतर मागे उभी अशी पट्टी कापून लावायची. त्यावरती डबल घडी घालून एक कागद चिटकवायचा. त्यानंतर हे पूर्ण जे कवर आहे दोरीने बांधून घ्यायचं आणि ते बांधून फिक्स केल्यानंतर त्यावरती कागद, पेपर याने रॅप करून घ्यायचा आणि मग तुम्हाला हवा तसा कलर आणून त्याला पेंट द्यायचा. टोपली मात्र फेविक्विकने जाम घट्ट बसवायची आणि मग त्यावर रंगीबेरंगी कागद कलर देऊन तुम्ही पाहिजे तशी हवी तशी डिझाईन नक्षी काढून वीणा बनवू शकता. वरच्या बाजूला एक काठी रोवून त्यामध्ये दोन बॉल लावले. That is what best out of waste, टाकाऊ पासून टिकाऊ. अभ्यासाची देवी सरस्वती देवीला प्रिय असा वीणा पहा मी घरी बनवला आहे.